नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडीचं एक नवीन GR आलं आहे. या GRमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, कुठल्याही भरतीचं अपडेट हवे असेल किंवा त्याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, वेळोवेळी मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडीचा GR आहेत, या GRमध्ये काय नवीन अपडेट देण्यात आले, सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, नंतर आपल्याला शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. दिनांक 28 मार्च 2025ला हा GR करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांच्याकडून 28 मार्च 2025ला GR करण्यात आला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत सर्वसाधारण बाबीकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी वितरित करण्यासाठी GR आहेत. आणखी नवीन अपडेट काय आहेत तेही आपल्याला सविस्तर बघायचं आहे. संदर्भ क्रमांक 1, संदर्भ क्रमांक 2 आणि संदर्भ क्रमांक 3 नुसार हा GR करण्यात आला आहे. शासन निर्णय बघा, सुरुवातीमध्ये आपल्याला शासन निर्णय बघून एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याकरिता महिला व बालविकास विभाग आयुक्तालय पुणे यांच्या अधीनस्थ महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत निविदा प्रक्रिया राबवून त्यानुसार L1 निविदाधारक मे फूड सेफ्टी सर्व्हिस नागपूर यांच्याकडून राज्यातील 25,000 अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना यांना प्रशिक्षण देण्यास संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आले आहे. प्रशिक्षण देण्यात संदर्भातील क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आले आहे. त्यानंतर सदर निविदेतील अटी व शर्ती विचारात घेऊन संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये राज्यातील आणखी 8,000 अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी कर्मचारी यांना अन्न सुरक्षा पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याच्या व त्याकरिता येणाऱ्या रुपये 4 79 99 99 8 अक्षरी रुपये 4,79,99,988 फक्त सर्व करासहित एवढ्या खर्चात मान्यता देण्यात आले आहे. त्या अनुषंगानं 8,000 अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी कर्मचारीकरिता प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करण्यात आल्याने या संदर्भातील देयके अदा करण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक 3 येथील दिनांक 17/3/2025 रोजीच्या पत्रान्वये महिला व बालविकास विभाग आयुक्तालय पुणे यांच्या अधीनस्थ महात्मा गांधी प्रशासन प्रशिक्षण संस्थाकडून निधी मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सदर प्रशिक्षण कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 3 येथे नमूद सुधारित अंदाजामध्ये रकाना क्रमांक 5 नुसार पुनः निर्वयोजनेचा गट करून त्याप्रमाणे रकाना क्रमांक 6 नुसार पुन्हा निर्वयोजनाचे वाढ करून रकाना क्रमांक 7 मधील पुनः निर्योजनाच्या नंतर तरतुदीमधून रकाना क्रमांक 8मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 480 लाख अक्षरी रुपये 4 कोटी 80 लाख फक्त एवढा निधी आयुक्त महिला व बालविकास विभाग यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहेत. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला या टेबलमध्ये दिसत असेल लेखाशीर्ष उद्दिष्ट आणि सुधारित अंदाज 2024 ते 25 आणि यापूर्वी वितरित तरतूद आणि पुनः नियोजन गट आणि पुनर्नियोजन गट वाढ आणि पुनर्नियोजन नंतरची तरतूद आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेली निधी आणि किती खर्च करण्यात मान्यता देण्यात आले. आयुक्त महिला व बालविकास विभाग पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात आले आहेत. या जी आरनुसार तुम्हाला या टेबलमध्ये दिसत असेल पोषण आहार बघा, 1 पोषण आहार 8-5 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम आहार खर्च असेल पहिला, दुसरा असेल पोषण आहार एकात्मिक बालविकास सेवा योजना आहार खर्च 50% कार्यक्रम आणि 3 असेल पोषण आहार 196 जिल्हा परिषद सहाय्य महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधीनस्थ 1961 या कलम 123 व 261 नवे जिल्हा परिषदांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेसाठी स्थापना अनुदाने प्रति अति राज्य हिस्सा 100% या पद्धतीने एकूण खर्च मान्यता देण्यात आले आहेत. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश परिपत्रक तसेच वित्तीय अधिकारी नियम पुस्तिकेतील तरतुदीचे पालन होत असल्याची खातरजमा करून विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई केली आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 126 1472 दिनांक 20/3/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 116 दिनांक 27/3/2025 नवे दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. या पद्धतीने अंगणवाडीसाठी नवीन अपडेट आले या GRमध्ये. मी वेळोवेळी व्हिडिओ अपलोड करत असतो. अंगणवाडीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचं प्राथमिक यादी असेल, निवड यादी असेल, नियुक्तीपत्र असेल किंवा अंगणवाडीचं उन्हाळ्यामध्ये किती दिवस सुट्टी दिली जाते किंवा आपल्याला मेडिकल रजा किती दिली जाते, हे सर्व video A to Z video मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसेल. अंगणवाडीचे व्हिडिओ असेल या चॅनलवरती 300+ व्हिडिओ असेल. 300 प्लसमध्ये तुम्हाला जी माहिती हवी असेल त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ मिळणार आहेत. आणि तुम्हाला काही डाऊट असेल किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि तुमच्या कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल आणि त्या कमेंटवरती तुम्हाला जे तुमचं जे प्रश्न असेल त्या प्रश्नावरती मी तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला वेळोवेळी चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि भरतीचे अपडेट हवे असेल किंवा त्याचे ऑनलाईन ॲप्लिकेशन असेल तर कुठल्याही क्षेत्रामधलं तुम्ही माहिती कमेंट करून विचारू शकता आणि त्याचं व्हिडिओ मी तुमच्या कमेंटच्या प्रश्नावरती मी.